कारल्याचा वेल लाव ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला कारले येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारले आले ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली ओ सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाय ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भांडी घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भांडी घासली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसती बरीच दिसती, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. मामांजी मामांजी, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसती बरीच दिसती, पूस तुझ्या नवऱ्याला नवऱ्याला. पतिदेव पतिदेव, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. घे फणी घाल वेणी, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लाव ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा.